जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठ. परभणीचा कायापालट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 5 मोठ्या घोषणा. परभणीकरांच्या स्वप्नांना बळ देण्यासाठी आणि शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकासाचा मास्टर प्लॅन सादर केला आहे. महापालिकेला आर्थिक बूस्टर डोस. परभणी महानगरपालिकेची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याने केंद्र पुरस्कृत योजनांमधील महापालिकेचा हिस्सा आता राज्य सरकार भरणार आहे. भूमिगत गटार योजना 409 कोटींच्या प्रकल्पातील मनपाचा 30% हिस्सा राज्य सरकार देणार. पाणी पुरवठा योजना 157 कोटींच्या पाणी योजनेसाठीही मनपाचा हिस्सा सरकार उचलणार. यामुळे हर घर जल संकल्पना पूर्ण होईल. 2. आधुनिक वाहतूक आणि प्रदूषण मुक्ती. 40 ई बसेस. पंतप्रधान ई बस योजनेतून शहराला 40 अत्याधुनिक इलेक्ट्रिक बसेस मिळणार. कचरामुक्त परभणी. 33 कोटींचा घनकचरा प्रकल्प कार्यान्वित करून शहराला कचऱ्यापासून मुक्त करणार. रिंग रोड. 750 कोटींच्या रिंग रोडमधील सर्व अडथळे दूर करून कामाला गती देणार. 3. शिक्षण आणि रोजगाराची नवी पहाट. सीआयटी सेंटर. 125 कोटींच्या निधीतून उभारल्या जाणाऱ्या या केंद्रात दरवर्षी 3000 तरुणांना जागतिक दर्जाचे तांत्रिक प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी मिळतील. वैद्यकीय महाविद्यालय. परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला अधिक सक्षम करणार. 4. हक्काचे घर आणि मालकी हक्क. पट्टे वाटप. जो जिथे राहतो तिथे त्याला मालकी हक्क. यानुसार रहिवाशांना जमिनीचे पट्टे आणि घरासाठी निधी दिला जाईल. वसाहतींना अभय. जायकवाडी कालव्यावरील वसाहतींमधील एकाही नागरिकाला बेघर होऊ देणार नाही, असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला. 5. महिला सक्षमीकरण. लखपती दिदी. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करून लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात 1 लाख महिलांना लखपती बनवणार. जर्मनी नाही, आता परभणीचा विकास पाहण्याची वेळ. जुना इतिहास विसरा आणि उज्ज्वल भविष्यासाठी महापालिकेवर विकासाचा झेंडा फडकवा. परभणीच्या विकासाच्या आड येणाऱ्यांना बाजूला करा. हा देवाभाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री.
तर लोक म्हणायला लागले, आता भाजपला एवढ्या जागा मिळाल्या, आता पहिलं काम हे काय करणार? लखपती दीदी योजना बंद करणार. पण बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवा भाऊ हा मुख्यमंत्री आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही. पण मी दीदींना सांगितलंय, दीदींनी मनावर घेतलाय. या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवायचं नाही आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये 50 लाख लखपती दीदी झाल्या. दीदी आमच्या मेघना दीदींनी त्यात 1 लाख लखपती दीदी या परभणी जिल्ह्यातनं केले आहे. आता यावर्षी 1 कोटीपर्यंत आपण पोहोचणार आहोत. दीदी, या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर या ठिकाणी आपला महापौर बसेल, त्याच्या बरोबर 1 वर्षांनी मी पाहायला येणार आहे आणि त्यावेळी मी केलेल्या कामांचा आढावा तर घेईलच, पण पहिला आढावा हा घेणार की माझ्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा आढावा सगळ्यात पहिल्यांदा मी घेणार आहे. बंधू भगिनींनो, या परभणीच्या विकासाच्या आड जो येईल त्याला आई प्रभादेवीच्या आशीर्वादाने त्याच ठिकाणी नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगण्याकरता मी आलो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रभावतीच्या या नगरीमध्ये माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, किती वर्ष आपण जुना इतिहास सांगणार आहोत, आता भविष्य तयार करण्याची वेळ आली आहे. इतिहासात जगणारे हे इतिहासातच मरून जातात. इतिहास लक्षात ठेवायचा असतो, इतिहासाचा सन्मान करायचा असतो, पण भविष्याचा मार्ग हा आपल्याला कोरून काढायचा असतो. तो भविष्याचा मार्ग, परभणीच्या भविष्याचा मार्ग कोरण्याकरता या ठिकाणी मेघना दिदीच्या रूपामध्ये तुम्हाला पालकमंत्री इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा मी दिलेला आहे. त्या पालकमंत्र्याचे हात तुम्हाला मजबूत करावे लागतील. या परभणीमध्ये भाजपचा झेंडा तुम्ही लावा, 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.